पीआरपीला 33 जागा देण्याची राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांची मागणी. Sun Maharashtra News, Nanded. People's Republican पार्टीच्या वतीने शुक्रवारी नांदेडच्या शासकीय विश्रामगृहात पक्षाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना पीआरपीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी सांगितले की अनुसूचित जातीच्या वर्गीकरणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय असंवैधानिक असून त्यांचा फेरविचार करावा आणि पंतप्रधानांनी संसदीय अधिवेशन बोलवून हा निर्णय रद्द करावा, अशी आमच्या पक्षाची भूमिका असल्याचे त्यांनी सांगितले. तर आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही महायुतीकडे 33 जागेची मागणी केली आहे. त्यापैकी किमान 5 जागा तरी पीआरपीला मिळाल्या पाहिजेत. नांदेड जिल्ह्यातील अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या देगलूर बिलोलीची जागा आमच्या पक्षाला मिळालीच पाहिजे. यासाठी महायुतीकडे आम्ही प्रयत्न करणार असून या जागेवर आमच्या पक्षाचे संघटन मुखी बापूराव गजभारे यांची उमेदवारी म्हणून आम्ही आज घोषित केली असून त्यांना या देगलूर बिलोली अनुसूचित जाती मतदारसंघातून आमच्या पक्षाच्या वतीने निवडणूक लढण्यासाठी आम्ही उमेदवारी जाहीर करत असल्याचेही त्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितले.
किती जागे लढवणार आहे विधानसभा?
बघा, आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या उच्च अधिकार समितीने विधानसभेच्या 33 जागा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातून बिलोली देगलूर ही विधानसभा राखीव जागा जी आहे ती लढवण्याचा निर्णय आमच्या पक्षाने घेतलेला आहे. आणि आमचे उमेदवार पक्षाचे ज्येष्ठ नेते, सामाजिक कार्यकर्ते बापूरावजी गजभारे यांच्या नावावर पक्षाने शिक्कामोर्तब केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आता महाराष्ट्रामधून राज्यसभेवर 2 सदस्य पाठवायचे आहेत. राज्यपाल नामनियुक्त 12 सदस्य आहेत. यामध्ये आमच्या पक्षाला योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व मिळावं अशा प्रकारची आमच्या पक्षाची मागणी आहे. राज्यसभेच्या राज्यपाल नियुक्त 12 जागांपैकी एक जागा किमान आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाला मिळावी, राज्यसभेची एक जागा पीपल्स रिपब्लिकन पक्षाला मिळावी आणि सत्तेमधला योग्य प्रकारचा वाटा सन्मानपूर्वक महायुतीने आमच्या पक्षाला द्यावा अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
आरक्षणाबाबत तुम्ही आता आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. काय वाटतंय आता एकीकडे होरपळून निघालेलं आहे सरकार आरक्षण या विषयात?
काय हे सामाजिक प्रश्न जे आहेत, ते सामंजस्याने सोडवायचे असतात. आक्रस्ताळेपणा करून किंवा आक्रमक पद्धतीनं वातावरण निर्माण करून हे प्रश्न सुटत नसतात. सामाजिक सलोखा राखून संवादाच्या माध्यमातून, सुसंवादाच्या माध्यमातून सर्व प्रश्न सोडवता येतात. मराठा आरक्षणाचाही प्रश्न असाच आहे. ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण मिळू नये असे ओबीसी समाजाची मागणी आहे. मराठा आरक्षणाला विरोध नाही आहे, ओबीसी समाजाचा मराठा आरक्षणाला विरोध नाही आहे, पण ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही त्यांची भूमिका आहे. या संदर्भात सरकारने योग्य प्रकारची पावलं उचलली पाहिजे. सध्या वातावरण दिवसेंदिवस गंभीर होत चाललेलं आहे, सामाजिक तणाव निर्माण होत चाललेला आहे गावागावामध्ये, तो थांबला पाहिजे आणि समन्वयाच्या माध्यमातून योग्य प्रकारचा मार्ग जर काढला, असं आपण म्हणतो ना, साप तर मेला पाहिजे पण काठी तुटता कामा नये, या पद्धतीने जर आपण विचार केला तर निश्चितपणे चांगलं उत्तर सापडू शकेल, निर्णय मिळू शकेल असं मला वाटतं.
लोकसभेचा जो निकाल लागलेला आहे त्याच्यात पीआरपी ही कुठं सक्रिय दिसली नव्हती.
नाही, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 4 जागांची मागणी आमच्या पक्षाने केलेली होती, पण एकही जागा लोकसभेची मला महायुतीतर्फे देता आली नाही. आम्हाला आश्वस्त करण्यात आलं की लोकसभा जरी नसेल तरी विधानसभेमध्ये पक्षाचा निश्चितपणे विचार करू, अशा प्रकारे आश्वस्त करण्यात आलं. जरी लोकसभेमध्ये पीपल्स रिपब्लिकन पक्षाला एकही जागा मिळाली नाही तरी पण महायुतीचा घटक पक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षाने महायुतीच्या उमेदवाराचं चांगलं काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. त्यामुळे जे काही चांगले रिझल्ट मिळाले त्यामध्ये आमचा सिंहाचा वाटा आहे. पक्षाने विधानसभेच्या 33 जागा लढवण्याचा निर्णय जरी घेतला असला तरी महायुतीचे नेते एकनाथजी शिंदे यांच्यासोबत आणि महायुतीसोबत चर्चा झाल्यानंतर कमीत कमी आमच्या पक्षाच्या वाट्याला 5 तरी जागा आल्या पाहिजेत, हा आमच्या पक्षाची भूमिका आहे. आणि मला विश्वास वाटतो की ज्या पद्धतीने डाऊन टू अर्थ एकनाथजी शिंदे काम करतायत, 18-18 तास 20-20 तास काम करतायत, आमच्या या मागणीची दखल घेतील आणि कमीत कमी 5 जागा आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाकरता, त्यामध्ये देगलूरची आमची जागा एक आहेच, घोषितच केलेली आहे, देगलूरसहित 5 जागा आमच्या पक्षाला मिळाव्यात अशी आमची माफक अपेक्षा. धन्यवाद. वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये समस्त पत्रकार मित्रांचं स्वागत करतो.